नमस्कार मंडळी, चार दिवसाच्या मुसळधार पावसानंतर आता आपण चाललो आहे विहिरीच्या दर्शनाला. विहिरीची आमच्या काय कंडिशन आहे बघा. हे पाणी ओव्हरफ्लो होतं आहे. दोन मेला आम्ही आलो तेव्हा विहीर रिकामी होती. जवळजवळ चाळीस पस्तीस चाळीस फूट खोल आहे आणि मे महिनाभर पाणी पुरतं आहे की नाही अशी शंका होती. आणि दोन दिवसाच्या पावसाने एवढी विहीर ओसंडून वाहते. अजून पाऊस पडला की या इकडनं पाणी खाली जातं तिकडे विहिरीचं, त्या साईडला खाली पर्याय आहे. एवढा पाऊस आहे कोकणामध्ये आणि अजून शक्यता आहे अठ्ठावीस एकोणतीस मेपर्यंत सांगितली. असं वाटतं तळ्याच्या काठावर उभं आहे, पण विहीर खूप खोल आहे. पाणी नव्हतं तेव्हा दिसत होतं किती खोल आहे. थोडा वाईड अँगलमधला व्ह्यू. इकडून अशी लाईन आहे. ही आमची ऑप्शनल लाईन आहे, दुसरी लाईन. इकडून आमची लाईन इकडून आहे काढलेली. ही अशी इकडून पंपरूमच्या मागून जाते आणि सगळ्या घरांना कनेक्शन आहे ह्याचं. मे महिन्यात विहीर ओव्हरफ्लो व्हायची वेळ कोकणात कदाचित पहिल्यांदाच असेल. आमच्या आयुष्यात तरी पहिल्यांदाच बघतोय. हे इकडे पंप रूम आहे. हे इकडे गोडाऊन आहे. इकडून लाईन फिरले पाण्याची. पावसाने आज थोडा ब्रेक घेतलाय. cricket ची मॅच चालू आहे समोर. cricket मॅच चालू आहे आमची. कुठला शॉट मारणार? अरे फटाका बुसका निघालेला आहे. आमचे साईट इंजिनियर. अरे त्रिफळा मिडल स्टंपमधनं बॉल गेलाय. कॅमेरा समोर असल्यामुळे बॅट्समन लाजतोय.
सॉरी.
शे बॅट्समनचा आज काय मूड नाही, वडापाव अंगावर आलेत.
वडापाव पण बोलला पण बघा.
बॉलिंग टाकत आहे राजवी, बॅटिंग करत आहे श्लोक.
पडी जा, पडी जा, पडी जा.
ओ बाउन्सर, लोअर बाउन्सर.
सॉरी आता बघा.
स्वतः कॅच घेतल्यामुळे बॅट्समॅनला आउट घोषित करण्यात आलेला आहे. बस, आजची मॅच इथे समाप्त. पावसामुळे सामना रद्द होत आहे.